जुळे सोलापूर येथील किड्स वर्ल्ड स्कूलचे 10वे वार्षिक स्नेहसंमेलन हुतात्मा स्मृती मंदिर येथे उत्साहात पार पडले. जुळे सोलापूर येथील किड्स वर्ल्ड स्कूलचे 10वे वार्षिक स्नेहसंमेलन हुतात्मा स्मृती मंदिर येथे उत्साहात पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ACS हॉस्पिटलचे डॉक्टर सिद्धांत गांधी, संस्थेचे प्रमुख सुभाष कदम व अशोक पाटील, मेस्टा असोसिएशनचे अध्यक्ष हरीश शिंदे, विजेंद्र शिखरे व सचिन कांबळे, डॉक्टर वलगे सर, मॅडम हनुमंत चव्हाण, प्राजक्ता चव्हाण, गणेश गोटे, चैताली गोटे, संभाजी घाडगे व वर्षा घाडगे, गणेश बुरगुटे व कविता बुरगुटे, इलियास शेख व जुहेरिया शेख, बाळासाहेब चव्हाण व स्वाती चव्हाण, अश्वराज वाघ व स्वाती वाघ उपस्थित होते.
चांगल्या पद्धतीनं कार्यभार सांभाळला आणि परवा ते रिटायर झाले. सांगण्याचा उद्देश काय, माणसाकडे जिद्द असल्यानंतर माणूस काय करू शकतो त्याचं एक उदाहरण म्हणून मी आपल्याला देतो. आणि आता जी आहे मुलं म्हणजे एक चिखलाचा गोळा असतो, जसा कुंभार चिखल पाण्यात घालून वेगवेगळ्या प्रकारची भांडी करतो आणि तो मार्केटात आणतो, तसा हा शिक्षक वर्गांचं स्थान आणि त्याच्यावर शिक्षण, मुलांना शिक्षण घडवणं हे फार मोठी जबाबदारी सर्व शाळेतले शिक्षक असतील, शिपाई असतील, यांच्यापासून अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही शाळेचा दर्जा वाढवला. त्याबद्दल मी संदीप, त्यांच्या सर्व कुटुंबियांचं, सुभाषचं, सुभाषच्या भावाचं, भावाच्या मुलांचं मनपूर्वक आभार मानतो.
एवढा मोठी स्कूल उभा करणं, आज आमची वैरागला कॉलेज आहे सुरमाता गांधी महाविद्यालय, तर त्याच्यामुळे मीही जाणतो की शाळा कॉलेज चालवायला काय अडचणी येतात. ते या सगळ्या शाळा कॉलेज चालवून करताना आज एक नाही पाचवी ब्रांच त्याने आपल्या स्नेहदीपची उभा केली आहे. याच्याबद्दल एक मित्र म्हणून मला सर्वांना पहिल्यांदा एक अभिमान आहे आणि मला वाटतं की मला 5 नाही अजून तुझ्या 10 ब्रांचेस हो ही मी संदीपला शुभेच्छा देतो.
भरतनाट्यम गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. विविध गाण्यांवर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याविष्कारांना पालकांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली. मराठी हास्यजत्रा फेम कलाकार अरुण कदम यांच्या सादरीकरणाने कार्यक्रमात रंगत आली. प्राचार्य स्नेहा संदीप पाटील व सर्व शिक्षक वृंदांच्या परिश्रमामुळे कार्यक्रम यशस्वी झाला. संस्थापक संदीप पाटील व स्नेहा पाटील यांनी संस्थेची माहिती दिली. आभार प्रदर्शन प्रिया कौशिक यांनी केले.